नमस्कार सर बोला ना सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे पावसाची उगडीप शेतकऱ्यांना मिळालेली आहे परंतु आता बरेच शेतकरी असे म्हणत होते की पुढील पावसाची कंडिशन कधी राहणार आणि उगडीप किती दिवस राहणार याबद्दल एक सविस्तर अपडेट द्यावी सर तुम्ही आज आहे अकरा जुलै हो हो आजपासून सुरदर्शन होईल हां हां पण ते काय होईल की चौदा पंधराच्या दरम्यान चौदा पंधराच्या हां चौदा हा। पंधरा हा। सोळाच्या दरम्यान काय होईल संभाजीनगर Hmm. नगर जिल्हा नेवासा इकडं त्याच्यानंतर बीड जिल्हा लातूर धाराशिव hmm. बार्शी इकडे बीड परभणी नांदेड हिंगोली ah. वाशिम ah पट्ट्यामध्ये थोडा काय होणार आहे विखुरलेला पाऊस येणार आहे पण मोठ्या थेंबाचा थोडा मोठ्या थेंबाचा पाऊस हो मग हा पाऊस सर भाग बदलात राहणार की एकाच भागामध्ये पडणार म्हणजे चौदा पंधराच्या दरम्यान हो का आणि नंतर सर नंतर पुन्हा ऊन पडणार आहे हो का मग ते किती तारखेपासून किती तारखेपर्यंत ऊन पडण्याची शक्यता समजा एकोणीस तारखेपर्यंत एकोणीस तारखेपर्यंत वीस पासून पुन्हा वातावरणात पुन्हा बदल व्हायला सुरुवात होईल हो का मग चोवीसच्या नंतर जूनच्या शेवटच्या जुलैच्या शेवटच्या आठवड्यात चांगला पाऊस येईल हो का मग ते पाऊस कोण कोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार मग ते सगळीकडेच राहील जुलैच शेवटच्या आठवड्यातला हो का शेतकऱ्यांना जिल्हा सांगायला हातात सर सध्या तरी ना विदर्भात फक्त तुम्हाला सांगतो नागपूर वर्धा भंडारा गोंदिया अमरावती ह्या पट्ट्यात आणि दोन तीन दिवस पाऊस राहणार आहे दोन तीन दिवस पाऊस राहणार आहे हा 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 तीन दिवस राहणार आहे म्हणजे आजपासून अजून तीन दिवस या भागात पाऊस राहणार हो तिकडे ना पूर्व विदर्भात म्हणजे अमरावती तिकड परतवाडा त्याच्यानंतर आपली हे वरुड तिकडला भाग ते वरचा घाटाच्या बाजूला म्हणजे मध्य प्रदेशच्या बाजूने ते आपलं सीमालगत मग त्यामध्ये काय होणार आहे की तीन दिवस आणखीन आहे तिकडं पावसाचा जोर त्याच्यानंतर मग काय होईल सोळाच्या नंतर तिथं जोर कमी होऊन जाईल सोळापासून सोळा जुलैपासून सोळा सतरा अठरा मग तिकडे उगडी भेटेल तिकडं आता सर मराठवाड्यातल्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशी सुद्धा कमेंट येत आहे की बाबा मराठवाड्यात पाऊस कमी आहे हॅलो मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या अशा कमेंट येत आहे की मराठवाड्यात सुद्धा पाऊस कमी झाला बा आमच्या मराठवाड्यामध्ये पाऊस कमी आहे त्यांच्याविषयी का सांग काय सांगणार मी त्या कालच्या मध्ये सांगितलं तुम्हाला मराठवाड्यामध्ये फक्त काय झालं जिंतूर तालुका एक परभणी तालुका ह्या पट्ट्यामध्ये एक पाऊस पडला इकडं हो ओसम त्या भागातून आमच्या सेलू तालुक्यात बी पडलाय भाग बदलत पडलाय पिकाला जीवदान ठरणार म्हणजे असं कोणाचं पीक सुकलं नाही काही नाही मग त्यांना गेलं तसं मग त्यांना असा चांगला दिलासा कधी मिळणार सर त्यांना चांगला दिलासा आणखीन चौदा पंधराच्या दरम्यान येणार आहे तिथं तर पाऊस चौदा पंधराच्या दरम्यान मग त्यांना दिलासा चांगला मिळणार दिला का समजा जोरदार मराठवाड्यात हो हो का म्हणजे भाग बदलत आहे चौदा पंधरा सोळाचा हो का आणि त्याच्यानंतर मग नंतर मग शेवटच्या आठवड्यात मग सगळीकडे पण याच्यात काय झालं हे पाऊस नसताना उघडला सांग तुम्हाला सांगतो जास्त पाऊस होऊन बघा आज रिसोड वाशिम इकडल्या भागातले काय झालं त्यांचे पेरणे पेरलेलं गेलं हो, हो, बरोबर आहे पाऊस कमी परवडतोय जितका पाऊस कमी का तितकं कापसं चांगले राहणार जितका पाऊस जास्त तितकं पिकाचं नुकसान होणार पाऊस जास्त असल तुमचे खत वाहून जाणार हो म्हणजे तुम्हाला सांगतो खत सुद्धा वाहून जातील बरं का जास्त आहे ना जातेच ना म्हणजे हे प्रॅक्टिकल मला अभ्यास आहे यायचा त्याच्यामुळे जितकं कमी राहिलं तितकं पिकं चांगली घेतात बरोबर तुम्ही बघा पाणी समजा तुम्ही ओगळीतून जायला लागलं की समजायचं ते, ते सगळं आरकं निघून चाललं तुमच्या शेतातला हो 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 बरोबर आहे बरोबर आहे की नाही हो बरोबर आहे बरोबर आणि सर जायकवाडीची कंडिशन काय आता समजा जायकवाडी मी म्हणलो होतो ना दहा दिवसात ऐंशी टक्के होणार आणि पाणी सोडावं लागणार हो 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 बिलकुल तशी परिस्थिती होणारच हो ग आज सत्तर टक्के झालंय बापरे मुगांशी टक्के काय नाही बिलकुल चार दिवसात होते चार ते पाच दिवसात हो। आणि जायकवाडी जायकडीचं पाणी सुटल्याच्या नंतर सगळ्यात फायदा मराठवाड्याला त्याचं लाभ क्षेत्र कोणते सांगतो जायकवाडी धरण तिकडं नेवाशयात म्हणजे नगर जिल्ह्यात नगर तिकडं संभाजीनगर तिकायला भागात पण त्याचा फायदा सांगतो पैठण तालुका <onsieur> त्याच्यानंतर औरंगाबादच तहान भागविणार जायकवाडी uh -huh. त्याच्यानंतर जालना जिल्ह्याचं तहान भागविणार uh -huh. पण त्याच लाभक्षेत्र बीड जिल्हा सुद्धा आहे uh -huh. आमचा परभणी जिल्हा तर संपूर्णच आहे लाभक्षेत्र त्याच uh -huh. नांदेड जिल्हा तिकडे धर्माबाद पर्यंत आहे त्याचं uh -huh. लाभक्षेत्र इतके हिंगोली जिल्ह्यात पण आहे बरोबर आहे हो म्हणजे जायकवाडी भरतलं हे आता तुम्हाला सांगतो आमच्या इकडले लोक पाऊस फक्त काय विचारत नाही तक्रती म्हण तिथे भुसावलीमध्ये जायकडे कधी भरणार आहे बरोबर त्यांना आधी मी आधीच सांगितलं होतं लग्नामध्ये भरणार आहे म्हणलं होतं काही चिंता करू नका येत नाही भरणार तर नाही तुम्हाला सांगतो दोन तीन वेळेस पाणी सोडून द्यावं लागणार तिचं हो का म्हणजे यंदा ना तीन वेळेस जायकडे भरल्यासारखं होणार आहे बापरे म्हणजे पाणी सोडून सोडून द्यावं लागणार आहे मग पाऊस तर त्याला भरमसाठ लागेल सर आता मग ऑगस्ट मध्ये भरपूर पाऊस हा ऑगस्ट सप्टेंबर मध्ये पाऊस पडणार आहे हो का ऑगस्ट मध्ये पडणार आहे परतीचा पडणार आहे आता ह्या महिन्यात एकदा शेवटचा पाऊस येणार त्याच्यात एकदा पाणी सुटेल मध्ये एकदम पाऊस कचवून पडणार त्याच्यात पाणी सुटेल आणि मध्ये एकदा सुटणार म्हणजे तीनदा पाणी सुटेल बरोबर आहे बरोबर आहे इथं उजनी धरणाचा सुद्धा नसतो आज सुटल एखाद्या आज सुटल तिथं यात्रे मला थांबविले बर बरं बरं धन्यवाद सर पुढील अपडेट आता आपण सविस्तर घेऊ समजा कोणकोणत्या महिन्यात कसा पाऊस राहणार याबद्दल आता काम करून घ्या म्हणा आता दहा दिवस होऊ नये हो का हो बर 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 मग हे आता सर्व दूर नसेल ना सर मराठवाड्यात पाऊस असेल ना काही भागामध्ये हां काय आता हे पाऊस कुठं पडणार आहे तुम्हाला सांगतो जिथं पाऊस पडला नाही तिथं निसर्ग काय का निसर्ग सगळ्याला झुकतं मापलं बरोबर कोणाला असं वाळू देत नाही बरोबर आहे ना आता एखाद्याच काय असतं एखाद्या जमीनच दगडाची तर तिथलं धन सुकत आहे शेवटी डोंगराची हो हो ते तर तिथं मान्य आहे ना हो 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 बरोबर आहे लातूर जिल्हा आहे ना लातूर जिल्हा आता चौदा पंधरा सोळा जाईल लातूर जिल्ह्यात एक पडेल पाऊस परभणी जिल्ह्यात एक येईल नांदेड जिल्ह्यात येईल त्याच्यानंतर जालन्याकडे एक पडेल बीड जिल्ह्यात पडल नगरच्या इकडला भाग जे राहिलेला आहे तिकडे पडेल तिकडे बीड जिल्ह्यामध्ये कडाची पाटोदा. ते तिकडला दुष्काळपाटा असेल ना तिकडे एक पडेल तिकडे करंजी घातात पडल म्हणजे पट्ट्यात पडणार जत कडीकडून पडल जत हे म्हणजे दुष्काळ पडतात त्या भागात एक पडल झुकतो आता पुन्हा इकडला पाऊस सुरू आहे पुन्हा तिकडून आणखी एक सांगतो केरळ तामिळनाडू आंध्र प्रदेश पाऊस जवळपास दोन महिने झाला बंदच होता तिकडे आता तिकडला पाऊस सुरू होणार आहे आता आठ दिवसापासून तिकडं केरळ आंध्र प्रदेश तामिळनाडू म्हणजे तिरुपती तिकडे आता खूप पाऊस पडणार आहे आता आठ दिवसात मै तिकला पाउस पर होगा बार, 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 बार। मैं ना पनी का बघा लहनपनी खुरपुन घया तुम्हें खुर बहारा जन्ना जन, जन जन दोन बह जन्ना खुर्पी लेना समझा लहनपण दोन पान हो हो बरोबर आहे ते हे गोष्टी शराब बरोबर आहे बर हो धन्यवाद सर